श्री स्वामी समर्थ. स्त्री ही दुहिता आहे, ती सासर आणि माहेर दोघांना जोडण्याचे काम करत असते. ननंद आणि भावजईचे नाते जर घट्ट असेल तर नात्यामध्ये कधीही कटुता येत नाही. श्रावण महिना हा अत्यंत खास मानला जातो आणि अशा या श्रावण महिन्यामध्ये भावजईने ननंदेला किंवा नंदेने भावजईस बांगड्या का भराव्यात, त्याचप्रमाणे बांगड्या भरताना त्या किती कोणत्या रंगाच्या भराव्यात, कोणत्या चुका करू नयेत आणि जर ननंद नसेल तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा आहे. या महिन्यात व्रतवैकल्यांना सुरुवात होते. या महिन्याला सणांचा राजा म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि महिलांसाठी हा महिना म्हणजे माहेरी जाण्यासाठी जणू पर्वणीच असते. ज्या नवविवाहित मुली आहेत तर त्या खास करून या श्रावण महिन्यामध्ये माहेरी जात असतात. अलीकडे महिलांमध्ये कमजोरी, अशक्तपणा दिसून येतो. महिलांना शक्ती देण्याचे काम हे बांगड्या करत असतात. बांगड्यांना सोळा शृंगारांपैकी एक शृंगार मानले जाते. हातामध्ये बांगड्या घालण्याचे शास्त्रीय कारण म्हणजे बांगड्यांमुळे हाताच्या ज्या नसा असतात त्यावर दाब पडतो आणि रक्ताभिसरण सुरळीत होते, त्यामुळे महिला हातामध्ये बांगड्या घालत असतात. आता आपण ननंदेला किंवा भावजयस या बांगड्या श्रावण महिन्यामध्ये भरायच्या आहेत. विवाहित स्त्रीने आपल्या स्त्रीत्वाला द्विगुणित करण्यासाठी या बांगड्या भरायच्या आहेत. बांगड्या घालणे हे सौभाग्याचे लक्षणसुद्धा आहे. तसेच बांगड्या भरल्यामुळे स्त्रियांना आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते. हातामध्ये बांगड्या असल्या तर शरीराची ऊर्जा खेळती राहते. तसेच बांगड्यांच्या घर्षणामुळे वातावरणातील नकारात्मकता सुद्धा दूर होत असते. ननंदेला बांगड्या घातल्याने काय होते तर आपण आपल्या पतीच्या बहिणीला बांगड्या भरत असतो आणि त्यामुळे तिचे सौभाग्य अखंड राहते. बांगड्या भरल्यामुळे मुलगा व पती यांना दीर्घायुष्य मिळते, त्यांच्या सासरचे भाग्य उजळते. ननंद जी आहे तर तिला आपण बांगड्या भरल्यामुळे आपल्या भावाला दीर्घायुष्य प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे ननंद जी आहे तर ती सुद्धा भावजईला बांगड्या भरू शकते. आता या बांगड्या भरताना आपण कोणत्या दिवशी भराव्यात तर संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण कोणत्याही दिवशी या बांगड्या भरू शकतो, परंतु खास करून नागपंचमीचा जो सण आहे तर या सणाला मुली माहेरी जातात, त्यामुळे या वेळेला भावजई ननंदेला बांगड्या भरू शकते. बांगड्या भरल्यामुळे त्याचे जास्त सकारात्मक परिणाम हे आपल्याला प्राप्त होत असतात. किंवा श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी सुद्धा आपण या बांगड्या भरू शकतो किंवा कोणत्याही शुक्रवारी, मंगळवारी जे देवीचे वार आहेत अशा वारी सुद्धा आपण ननंदेला आपल्याकडे बोलावून या बांगड्या भरू शकतो. बांगड्या भरताना त्या किती असाव्यात? आपली ननंद किंवा भावजई ही जर वर्किंग वुमेन असेल तर आपण किमान तिला पाच बांगड्या तरी भरू शकतो, एका हातामध्ये दोन आणि एका हातामध्ये तीन अशा. आणि आपल्या ननंदेला किंवा भावजेला जास्त बांगड्या जर आवडत असतील तर आपण जास्तसुद्धा भरू शकतो. असं अजिबात नाही की एवढ्याच बांगड्या भरायला हव्यात. आपण एक डझनभर म्हणजे बारा किंवा तेरा अशा बांगड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा भरू शकतो. तसेच आपण जेव्हा बांगड्या भरत असतो तर त्यावेळेला आपल्याला ज्या बांगड्या द्यायच्या आहेत तर त्या काचेच्या द्यायच्या आहेत.
फक्त अशा मोत्याच्या बेंटेकच्या अशा बांगड्या अजिबात द्यायच्या नाहीत, तर आपल्याला काचेच्या बांगड्या ह्या आवर्जून द्यायच्या आहेत. काचेच्या बांगड्या शुक्र आणि चंद्रमाचे प्रधानत्व करतात, आपला चंद्रमा आणि शुक्र सुधरवतात. तसेच बांगड्या घातल्यामुळे चेहऱ्यावर तेज येते, रक्तदाब यावर सुद्धा त्याचा अनुकूल परिणाम होत असतो. त्यामुळे काचेच्या बांगड्या आपल्याला भरायच्या आहेत. तसेच आपल्याला हिरव्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत, कारण हिरवा रंग सौभाग्याचे प्रतीक आहे. तसेच निसर्गाचा सुद्धा रंग हिरवा आहे, त्यामुळे निसर्ग देवतेचा आशीर्वाद मिळावा म्हणून हिरव्या आणि काचेच्या रंगाच्या बांगड्या आपल्याला भरायच्या आहेत. यासोबत आपण बेंटेकच्या मोत्याच्या बांगड्या जरी हातामध्ये भरल्या तरी काहीही हरकत नाही. आता बांगड्या ज्या आहेत तर त्या आपण श्रावण महिन्यामध्येच का भरतो, तर सौभाग्यवती स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचे विशेष महत्त्व आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये निसर्ग जो आहे तर तो हिरवळीने नटलेला असतो, सर्वत्र हिरवळ असते आणि हिरव्या बांगड्या आपण जेव्हा भरतो तर त्यावेळेला आपल्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्याचप्रमाणे जेव्हा आपण ननंदेला हिरव्या बांगड्या भरतो तर त्यावेळेला तिच्या पतीला सुरक्षित ठेवण्याचा आशीर्वाद हा निसर्ग देवतेकडून मिळत असतो. निसर्ग देवता आणि हिरवा रंग यांचा सुद्धा अगदी जवळचा संबंध आहे. तसेच माता पार्वतीचा सुद्धा आशीर्वाद मिळतो, यामुळे आपले सुद्धा सौभाग्य वाढते. आपण जिला बांगड्या भरतो तिचे सुद्धा सौभाग्य वाढते. शास्त्रानुसार महिलांना शक्तीचे रूप मानले जाते आणि हिरवा रंग हा नवनिर्मितीचा प्रतीक आहे. श्रावण महिन्यामध्ये हार्मोन्समध्ये सुद्धा बदल होतो, ज्याचा प्रभाव हा शरीर आणि मनावरती पडतो. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार हिरवा रंग बुध ग्रहाने प्रभावित आहे, त्यामुळे आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या भरायच्या आहेत. श्रावण महिना हा भगवान शंकरांचा महिना आहे. संपूर्ण सृष्टी ही हिरव्या रंगाने सजलेली असते आणि या सृष्टीवरील प्रेम व आदर दाखवण्यासाठी देखील ननंद भावजय एकमेकींना श्रावण महिन्यामध्ये बांगड्या भरत असतात. भगवान शिवांना समर्पित असलेल्या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या भावजेला किंवा आपल्या ननंदेला बांगड्या भरल्या भरायच्या आहेत आणि अखंड सौभाग्याची प्रार्थना करायची आहे. भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी पार्वतीने या महिन्यातच तपश्चर्या केली होती आणि म्हणूनच माता पार्वतीला प्रसन्न करून घेण्यासाठी ननंद भावजई जी आहे तर ती एकमेकींना बांगड्या भरत असते, ज्यामुळे माता पार्वतीकडून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळत असतो. आता या बांगड्या ज्या आहेत तर त्या कशा भरायच्या आहेत, सर्वात महत्त्वाचं भावजईला किंवा आपल्या ननंदेला सर्वप्रथम आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यांनीसुद्धा समोरच्या स्त्रीला हळदी कुंकू लावायचं आहे, म्हणजे एकमेकींना हळदी कुंकू लावायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ज्या बांगड्या भरायच्या आहेत तर त्या बांगड्या घ्यायच्या आहेत, एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. तसेच सर्वप्रथम आपल्याला त्यांचे औक्षण करायचे आहे आणि यानंतर ह्या बांगड्या ज्या आहेत तर त्या भरायच्या आहेत. या बांगड्या भरण्या अगोदर थोडा वेळ आपल्या देवघरामध्ये आपली कुलदेवी असेल किंवा लक्ष्मी माता असेल किंवा आपल्याकडे जर महादेवांचा कुटुंबाचा जो फोटो आहे तर तो असेल ज्यामध्ये माता पार्वती आहे, तर माता पार्वतीजवळ किंवा लक्ष्मी मातेजवळ किंवा आपल्या कुलदेवीसमोर दोन मिनटं आपल्याला या बांगड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या ननंदेचं किंवा भाऊजेचं जिला आपण बांगड्या भरणार आहोत तर तिचं आपल्याला औक्षण करायचं आहे आणि यानंतर ह्या बांगड्या ज्या आहेत तर त्या भरायच्या आहेत. बांगड्या आपण जेव्हा भरत असतो तर त्यावेळेला त्यांना काहीतरी आपल्याला गोड पदार्थसुद्धा खाण्यासाठी करायचा आहे. जेव्हा आपण बांगड्या वगैरे भरणार आहोत तर यानंतर त्यांना जेवायला घालायचं आहे. आपण अगदी पुरणपोळीचा सुद्धा बेत करू शकतो, परंतु हे सर्व करणे शक्य नसेल तर गोडाची मिठाई आपल्याला त्यांना खायला द्यायची आहे. आणि सर्व आपल्या बांगड्या वगैरे भरून झाल्यानंतर आपल्याला जिला आपण बांगड्या भरलेल्या आहेत तर तिला नमस्कार करायचा आहे. आता जर आपल्याला बांगड्या भरणे शक्य नसेल, आता बऱ्याच वेळेला असं होतं की कामाच्या गडबडीमुळे किंवा बऱ्याच जणी बाहेर काम करतात, त्यामुळे प्रत्येकीला माहेरी जाणे शक्य होत नाही किंवा प्रत्येकीला आपल्या ननंद किंवा भावजेला आपल्या घरी बोलावणे सुद्धा शक्य होत नाही. तर अशा वेळेला आपण त्यांना पैसे पाठवू शकतो आणि त्यांना आपण सांगू शकतो की या पैशातून तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या घ्या आणि हातामध्ये घाला. आता जर आपल्याला ननंद नसेल, भावजय नसेल तर मग काय करायचं, तर आपण कोणत्याही सौभाग्यवतीला घरी बोलावू शकतो. अगदी आपली मैत्रीण असेल तर तिला घरी बोलावू शकतो आणि आपण या बांगड्या भरू शकतो. आणि काहीही शक्य झालं नाही तरी जवळपास देवीचं जे मंदिर आहे तर त्या ठिकाणी आपण ह्या बांगड्या ज्या आहेत तर त्या श्रावण महिन्यामध्ये ठेवू शकतो. बांगड्या भरताना आपल्याला काही नियमसुद्धा पाळायचे आहेत, जसं की आपण जेव्हा बांगड्या भरणार आहोत तर त्यावेळेला समोरची जी स्त्री आहे, आपली नणंद असेल, भावजई असेल तर तिचे हात रिकामे असता कामा नये. आपल्याला त्यामध्ये अगोदर एक धागा बांधायचा आहे आणि त्यानंतर बांगड्या भरायच्या आहेत. त्याचप्रमाणे दोन्ही हातामध्ये समान बांगड्या घालायच्या नाहीत. एका हातामध्ये चार बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये आपल्याला पाच बांगड्या ह्या भरायच्या आहेत. तसेच फक्त मोत्याच्या, सोन्याच्या किंवा बेंटेकच्या बांगड्या घालायच्या नाहीत, तर काचेच्या आणि हिरव्या रंगाच्याच बांगड्या आपल्याला भरायच्या आहेत. बांगड्या भरताना पिचकलेल्या बांगड्या चुकूनही भरायच्या नाहीत. त्याचप्रमाणे आपण ज्या बांगड्या भरलेल्या आहेत तर समोरची जी व्यक्ती आहे म्हणजे ननंदेला आपण ज्या बांगड्या भरतो तर ननंदेने त्या बांगड्या चुकूनही इतरांना देऊ नयेत. बऱ्याच वेळेला आपण आपल्या हातातील बांगड्या काढतो आणि इतरांना देतो, परंतु अशी अजिबात करू नये, कारण यामुळे आपले जे दोष आहेत तर ते इतरांकडे जातात किंवा आपलं कोणतंही जे सौभाग्यवान आहे तर ते चुकूनही आपण इतरांना देऊ नये. त्यामुळे ज्या बांगड्या भरलेल्या आहेत तर त्या आपण स्वतःच वापरायच्या आहेत, चुकूनही दुसऱ्या स्त्रीला द्यायच्या नाहीत.